आषाढ शुक्ल एकादशीपासून झोपलेले देवता नोव्हेंबरमध्ये कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जागृत होतात. त्यामुळे लग्नासह सर्व शुभ कार्य या दिवशी सुरू होतात. तुळशी विवाहाची सुरुवात कार्तिक स्नानाने होते. तुळशी विवाह त्रिपुरी पौर्णिमेला कार्तिक स्नानाच्या समाप्तीने होतो. या काळात सोयीनुसार केव्हाही तुळशी विवाह करता येतो. तथापि कार्तिक एकादशीला तुळशी विवाह साजरा करणे अधिक फायदेशीर आहे. तुळशी विवाह सर्वत्र केला जातो, पण जर शास्त्रानुसार केले तर ते अधिक फलदायी ठरते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीच्या कुंडीला सोना आणि लाल गेरूने सजवा. साडीने लग्नाचा मंडप तयार करा. तुळशीला साडी आणि ब्लाऊज घाला, त्यावर नथ घाला, सिंदूर, मेहंदी लावा, तुळशीला बांगड्या घाला आणि ब्राह्मणांकडून होम पूजा करून प्रदक्षिणा मारून लग्नाची गाणी गाऊन तुळशी शालिग्राम विवाह सोहळा इतर कोणत्याही लग्नाप्रमाणेच थाटामाटात साजरा करावा.